नमस्कार, जय श्री mahakal. तुम्ही पाहत आहात devbhoomi bhatkanti चॅनल. इथे तुम्हाला ट्रॅव्हल संबंधित महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स पाहायला मिळतील. तर आज आपण माहिती घेणार आहोत उज्जैनमधील महाकालेश्वर मंदिरातील भस्म आरतीसाठी तात्काळ बुकिंग कसं करायचं. जर प्रत्येक वेळी तुमचा स्लॉट मिस होत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण इथे तुम्हाला मिळणार आहे पूर्ण स्टेप बाय स्टेप मार्गदर्शन, अगदी सोप्या आणि स्पष्ट पद्धतीने. चला तर मग सुरू करूया. तात्काळ बुकिंगसाठी एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या दिवशी आपल्याला भस्म आरती पाहायची आहे त्याच्या एक महिना आधी म्हणजेच महिन्याच्या 20 तारखेला सकाळी 8 वाजता बुकिंग सुरू होतं. पुढे डेमो दिलेला आहे, तर नक्की बघा बुकिंग कसं करायचं आहे ते. फक्त काही मिनिटातच सगळी स्लॉट भरून जातात, त्यामुळे वेगानं बुकिंग करणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी काही सोप्या टिप्स. आधार कार्ड आणि फोटो आधीच तयार ठेवा. फोटो गॅलरीमध्ये फेवराईट म्हणून सेव्ह करून ठेवा, म्हणजे लगेच अपलोड करता येईल. तात्काळ बुकिंगसाठी एक खास टिप तुमच्यासाठी. तात्काळ स्लॉटमध्ये फक्त उरलेल्या काही जागा शिल्लक असतात, म्हणून जिथे जास्त बुकिंग दिसतं किंवा जास्त स्लॉट अवेलेबल दिसतात तोच दिवस निवडा. साधारणपणे महिन्याच्या शेवटच्या तारखांना किंवा आठवड्याच्या मधल्या दिवसांमध्ये स्लॉट जास्त मिळतात, हे लक्षात ठेवा. पहिला भस्म आरतीचे तिकीट बुकिंग करा आणि त्यानंतर मग त्या दिवसाच्या वेळेनुसार तुम्ही वेळेआधी पोचाल असं रेल्वे तिकीट किंवा बसचं तिकीट बुकिंग करू शकता. मग सगळं प्लॅनिंग अगदी व्यवस्थित आणि सोपं होईल. तर बुकिंग सुरू होतं सकाळी 8 वाजता, पण कधी कधी स्लॉट 8:01, 8:02, 8:03ला उघडतात, म्हणून 2-3 मिनिटं आधीच वेबसाईटवर थांबा. एकाच मोबाईलचा वापर करू नका. 2 मोबाईल किंवा एक मोबाईल प्लस लॅपटॉपचा वापर करू शकता, कारण त्यामुळे जास्त चान्सेस असतात तिकीट बुक व्हायचे. तर डेमो आता पुढीलप्रमाणे बघूया. गुगलवर सर्च करा shrimahakaleshwar.com, मग क्लिक करा Bhasma Aarti advance booking request new याच्यावर. त्यानंतर क्लिक करा बचे हुए स्लॉट के लिए भस्म आरती बुकिंग. स्लॉट दिसला की लगेच सिलेक्ट करा, जास्त वेळ थांबू नका. महिन्याच्या शेवटच्या तारखांमध्ये विशेषतः आठवड्याच्या मधल्या दिवशी जास्त स्लॉट दिसतात, तेथे क्लिक करा. त्यानंतर तुमचं राज्य, नाव, राज्य, शहर आणि किती व्यक्ती जाणार आहेत याची माहिती भरावी. प्रत्येकाने स्वतःचा फोटो आणि आधार कार्ड अपलोड करा आणि नंतर सबमिट नाववर क्लिक केल्यानंतर पेमेंट डिटेलचं पेज उघडेल. यात लक्षात ठेवा, 15 मिनिटाच्या आत जर तुम्ही पेमेंट केलं नाही तर बुकिंग कॅन्सल होईल. ॲड पेमेंट डिटेल्सवर क्लिक करा. त्यात तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ID आणि तुमचा पत्ता शॉर्ट फॉर्ममध्ये भरा.
सिलेक्ट पेमेंट गेटवेवर क्लिक करून रेझर पे सिलेक्ट करा आणि UPI ID टाका आणि पेमेंट करा आणि मग बास, तुमचं बुकिंग पूर्ण. त्याचं कन्फर्मेशन डाउनलोड करून प्रिंट नक्की काढा, कारण मंदिरात प्रिंट आवश्यक आहे. मी स्वतः बुकिंग करत नाही, कारण मी यावेळी जाणार नाही आहे. त्यामुळे एक एक तिकीट वाया जाण्यापेक्षा ते कोणासाठी तरी उपयोगी होईल, यात मला जास्त समाधान वाटेल. तर अशा प्रकारे तुम्ही अगदी सहजपणे महाकालेश्वरची भस्म आरती तात्काळ बुकिंग करू शकता. सगळ्या स्टेप नीट लक्षात ठेवा आणि चुकूनसुद्धा वेळ वाया घालवू नका, कारण स्लॉट खूपच लवकर भरतात. भस्म आरती ही केवळ एक पूजा नाही, तर एक ती दिव्य अनुभूती आहे. महाकालच्या दरबारी स्वतःला अर्पण करण्याचा एक शुभ क्षण आहे. तुम्ही या अनुभवाला साक्षीदार व्हा आणि जर ही माहिती उपयोगी वाटली तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल देवभूमीला भटकंतीला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या प्रवासात. तोवर हर हर महादेव, जय श्री mahakal.